नमस्कार. आता ऐश्वर्या आणि सारंगने जानकीसाठी वेगळाच घाणेरडा प्लॅन तयार केलेला असतो. आता ऐश्वर्याच्या सांगण्याप्रमाणे बैलमूर्ख सारंग तसा वागतो आणि नाटक करत सुमित्राजवळ येतो आणि रडत म्हणतो, आई मी दादाची माफी मागायला तयार आहे, पण दादा मला माफ करणार नाही, त्याच्या नजरेसमोर सुद्धा उभं करणार नाही. तू एक काम कर आई, तू जानकी वहिनीला फोन करून इथे बोलावून घे, मी जानकी वहिनीची माफी मागतो. तेव्हा सुमित्रा म्हणते ठीक आहे. आणि सारंग त्याच्या फोनवरून सुमित्राला फोन लावून देतो. तर इकडे फोन आल्याबरोबर जानकी फोन उचलायला जाणार, तेवढ्यात ऋषिकेश म्हणतो कोणाचा फोन आहे? तेव्हा जानकी म्हणते सगुणाचा. आणि जानकी फोन घेऊन बाहेर येते आणि म्हणते हां बोला ना. तेव्हा सुमित्रा म्हणते अगं जानकी मी बोलते. तेव्हा जानकी म्हणते हां आई बोला ना, काय झालं? तेव्हा सुमित्रा म्हणते अगं जानकी नानांना तुला भेटायचं आहे, म्हणून तू जरा येशील का घरी? तेव्हा जानकी म्हणते नानांना मला भेटायचं आहे, हो आई येते ना, लगेच येते. हे सगळं असं बोलायला सारंगने सुमित्राला सांगितलेलं असतं आणि सारंगच्या सांगण्याप्रमाणे सुमित्रा जानकीला तसं सांगते आणि थोड्या वेळाने जानकी नानांना भेटायला घरी येते. तोपर्यंत या मूर्ख नालायक ऐश्वर्याने सारंगला सोबतीला घेऊन प्लॅन तयार केलेला असतो. लाईट्स घालवतात आणि दारातच पैशाचं बंडल ठेवतात. जानकी आल्याबरोबर तिच्या पायाला पैशाचं बंडल लागतं आणि ती पैसे उचलते. तेवढ्यात सारंग लाईट्स लावतो आणि जानकी ते पैशाचं बंडल सारंगला देते आणि म्हणते भाऊजी हे पैसे घ्या, इथे पडले होते, नीट ठेवा सांभाळून. तेवढ्यात लगेच ऐश्वर्या सर्व मीडियाला बोलवते आणि म्हणते बघा बघा ही जानकी ऋषिकेश रणदिवे आम्हाला लाच देते, आम्ही त्या स्पर्धेमध्ये हरावं म्हणून ही आम्हाला पैसे ऑफर करते. आता असला घाणेरडा आरोप केल्यामुळे जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता लगेच तिथल्या सर्व सरांना सुद्धा कळतं, आदित्य कश्यप सर सगळ्यांना हे कळतं. सर्वजण ते जानकीचे फोटोज आणि व्हिडिओज बघत असतात. आता मात्र ऐश्वर्या आणि सारंगने असा घाणेरडा आरोप केल्यामुळे ऋषिकेशच्या पायाखालची जमीन सरकते, त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो जानकीला म्हणतो तुला काय गरज होती त्या घरात जायची, काय गरज होती? तुला मी सांगितलं होतं ना त्यांचा आणि आपला काही संबंध नाही, तरीसुद्धा तू त्या घरात गेलीस, का गेलीस? तेव्हा जानकी रडत म्हणते खरंच ऋषिकेश माझं चुकलं, मला नव्हतं माहिती की हा ऐश्वर्याचा एवढा घाणेरडा प्लॅन आहे, तिने मला फसवलं आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो आणि तू मला फसवलं आहेस, तू तिकडे गेलीस हे मला सांगून गेली नाहीस, जर सांगितलं असतंस तर मी तुला अडवलं असतं.
आणि हे पुढे जे होणार होतं ते सगळं थांबलं असतं. पण नाही, तुला मला काही सांगायचंच नसतं. तुला नेहमीच माझा विश्वासघात करायचा असतो. तू नेहमीच मला अंधारात ठेवते जानकी, आणि आता तू सुद्धा मला फसवला आहेस. जाऊ दे, सोड. श्री आणि सौ स्पर्धेमध्ये खेळण्याची आपली लायकीच नाहीये. आता आपल्याला ते आऊट करून टाकणार, बाद करणार, ते सुद्धा असा कलंक लावून, असा कलंक लावून आपण बाहेर पडणार. सगळे गावकरी आपल्यावर हसणार, काय बोलतील. ऋषिकेश रागाने निघून जातो. जानकी त्याला मनवत असते पण ऋषिकेश काही ऐकत नाही. तर आता जानकी ठरवते, मी काहीही करणार पण माझ्यावर हा लावलेला कलंक मी पुसून टाकणार. म्हणून ती परत घरी येते आणि सारंग भाऊजींना बोलते, सारंग भाऊजी एवढा घाणेरडा तुम्ही प्लॅन कराल असं मला वाटलं नव्हतं. आणि सुमित्राला देखील म्हणते, आई आई तुम्ही सुद्धा या सारंग भाऊजींची साथ दिलीत या घाणेरड्या प्लॅनमध्ये. अहो केवढा मोठा आरोप करतायत ही लोकं माझ्यावर. मला आता स्पर्धेतून आम्हाला आमच्या जोडीला बाद करणार आहेत. सुमित्राला हे काहीच माहीत नसतं. सुमित्राला सुद्धा खूप राग येतो. सुमित्रा म्हणते, म्हणजे तुम्हाला बाद करण्यासाठी हा सारंग आणि ऐश्वर्याने आखलेला प्लॅन आहे? तेव्हा जानकी म्हणते, हो आई. आता मात्र सुमित्राला सारंग आणि ऐश्वर्याचा खूपच राग येतो. सुमित्रा ऐश्वर्या आणि सारंगच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, मी आत्ताच्या आत्ता त्या सरांना जाऊन सांगते आणि तुम्हालाच त्या स्पर्धेतून बाद करायला सांगते. आता मात्र ऐश्वर्या आणि सारंग घाबरतात. तर सुमित्रा आता ऐश्वर्या आणि सारंगला स्पर्धेतून बाद करणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.